यावर्षी महाराष्ट्रावर वरुणराजा चांगलाच प्रसन्न झाला. यावर्षी महाराष्ट्रावर वरुणराजा चांगलाच प्रसन्न झालाय. राज्यात सर्वदूर चांगला पाऊस झाला असून राज्यातील मोठी धरणे दोन हजार अठरा नंतर प्रथमच शंभर टक्के भरली आहेत. उजनी, कोयना, जायकवाडी त्याचप्रमाणे भातसा आणि वैतरणा ही धरणे शंभर टक्क्यांच्या आसपास भरली. गेल्या वर्षी याच सुमारास सुमारे पासष्ट टक्के पाणीसाठा या धरणांमध्ये होता. राज्यात सरासरीच्या एकशे एकवीस टक्के पाऊस झाला असून एकशे दोन टक्के पेरण्या झाल्या आहेत. गेल्या वर्षी याच सुमारास सरासरीच्या एक्क्याऐंशी दशांश चार टक्के पाऊस झाला होता. एक जून ते दोन सप्टेंबर पर्यंत एक हजार दोन मिलीमीटर पाऊस झाला आहे. एकशे बेचाळीस दशांश दोन लाख हेक्टर क्षेत्र असून एकशे चौवेचाळीस दशांश ब्याण्णव लाख हेक्टर क्षेत्रावर म्हणजेच एकशे दोन टक्के पेरण्या झाल्या आहेत. केवळ पाच तालुक्यामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्के पाऊस झाला असून तीनशे पाच तालुक्यांमध्ये शंभर टक्क्यांपेक्षा जास्त पाऊस.